हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना आनंदाचा, सुखाचा आणि समृद्धीचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज पण चाललंय बघा बिझी शेड्यूलमध्ये प्लॅनचं काम, खूप काम आहे आज पण. चार तारखेपर्यंत ऑर्डर बुकिंग असल्यामुळे आता आपण पनीरचं दूध आपण गरम करायला लागलोय प्लॅन्टला. आणि सकाळी आठ साडेआठलाच दूध आलंय आज सगळं, त्यामुळं चाललंय बघा. आजचं पण मी रुटीन दाखवेलच तुम्हाला दिवसभराचं माझं कसं आहे ते. आणि सगळ्यांना आजचा दिवस आनंदात जाऊ दे हीच बाप्पाचरणी आणखीन एकदा प्रार्थना. बघत राहा माझा पुढं ब्लॉग आज. हे पडलंय पनीरसाठीचं दूध असता मशीनला, पनीर बनवायचं असता. आणि नंतर आपल्याला श्रीखंडाचं फ्रुटखंडसाठीचं दही लावायचं आहे. आज चार तारखेची आपल्याला फ्रुटखंडची पण ऑर्डर आहे. आता दूध मी काढून घेणार आहे. टेम्परेचर आलंय दुधाचं. आता पनीर फाडायचं चाललंय बघा. आणि माझं मशीन चालू असल्यामुळे जरा माझा आवाज कमी येत असेल तुम्हाला. चाललंय बघा पनीर आलंय शेवटच्या टप्प्यात आता. आलंय बघा फाटत पनीर. आणि मिस्टर गेले दुधाला परत आणि दुधाला गेली आपली गाडी, कारण तेवढं दूध पुरणार नाही, ऑर्डर खूप आहेत आणि दूध कमी पडायला लागलंय, त्यामुळं दूध आणायला परत डबल आणि गेलेले आहेत. कपाचं दूध गरम व्हायला लागलंय आणि इकडेही कपाचं दूध गरम व्हायला लागले. दही कप पण संपल्यात हॉटेल लाईनचं, दही कप पण बनवून घ्यायचे आज. सकाळच्या ब्लॉगमध्ये माझ्या बघितला असेल रात्रीचा हा चक्का ड्राय करत ठेवलेला, आता ड्राय होत आलाय. तरी बारा एक दोनच्या दरम्यान येईल चक्का. आम्रखंड आपल्याला बनवून घ्यायचा आहे साठ किलो आम्रखंडची ऑर्डर आहे आपल्याला उद्याची.
दुसऱ्यांदा दूध आलंय बघा, पनीरचं दूध येऊन पनीर बनलं या दही कपसाठीचं दूध काढलंय साईडला. आणि आता ही ऑर्डरचं आहे बघा, श्रीखंडची ऑर्डर आहे फ्रुटखंड फ्रुटखंडची. आता हे दूध पण आपण आत घेऊ. अकरा वाजलेत बघा आणि हे दूध आता आत घ्यायचं चाललंय आपलं. पहिलं दूध येऊन गेले, हे दुसरं आहे दूध.
साडेबारा वाजले दुपारचे, अजून काही दूध सगळं संपलेलं नाही प्लॅनचं. इकडेही चालू आहे करून घ्यायचं, थंड करून घ्यायचं. लास्टचं दूध आहे मशीनला अजून, आणि दही कप अजून बनवायचे आहेत आपल्याला. नंतर आपण आम्रखंड घेणार आहे करायला. पनीर बनवून कुलिंगला पडले जाऊन आता.
दुपारचे पावणे दोन वाजत आलेत आणि आले आता शेवटच्या टप्प्यात आले काम. कप पॅकिंग चालले, क्लिनिंग बऱ्यापैकी झाले, दही लावून झाले. येऊन नंतर आता जेवायला जायचं, स्वयंपाक बनवून मग जेवायचं आणि आल्यावर परत मग आम्रखंड बनवायचं आहे. ऑर्डरचं आपलं काम करून घेतलं पाहिजे सगळं.
दुपारच्या आता अडीच वाजलेत बघा आणि घरी जायला आता वेळ नाही एवढा, कारण पुढचं ऑर्डरचं काम आपल्याला सगळं करून आवरून घ्यायचं आहे. कारण आम्रखंड थंड पण झालं पाहिजे, उद्याची आपल्याला ऑर्डर आहे. त्यामुळे येताना नाश्ता घेऊन या म्हणून सांगितले. मग आता काय आणतात बघूया, वडापाव आणतात का चायनीजमधलं काय आणतात दाखवेनच मी तुम्हाला पुढं मी काय आणले व नाश्त्यासाठी. कारण जेवण ब जाऊन बनवून खाऊन नंतर येऊन काम आपलं काय आवरणार नाही प्लॅन्टचं, त्यामुळं आज काय घराकडे जाण्याचं होणारच नाही आत्ता जेवायला. आणि खूप भूक तर खूप लागल्या. आता बघूया नाश्त्यासाठी काय आणतात मिस्टर, गेलेत गावाकडं. बघत राहा पुढं माझा ब्लॉग. दुपारचे आता तीन वाजत आलेत आणि आणलाय बघा हा चिकन राईस. आणि आता चाललंय आमचं जेवण कम नाश्ता कम जेवण. या सगळेजण जेवायला. दुपारचे चार वाजलेत आणि आम्रखंडचा पहिला लॉट बनवून तयार आहे बघा. बनले आपलं असं आम्रखंड, खूप छान आणि मस्त टेम्पटिंग दिसतंय एकदम. शेवटच्या लॉटचं पण काम झाले. साडेचार वाजत आलेत, आत्ता काम आपलं संपत आलंय बघा. साडेचार वाजलेत. सकाळी सात वाजल्यापासून प्लॅन्टचं काम चालू आहे आणि आता आम्रखंड पूर्ण झालं बघा करून. उद्याची ऑर्डर आहे आपल्याला आम्रखंडची, बनवून तयार आहे. अजून पनीरचं पॅकिंग करायचं आहे, असं बल्कमध्ये पॅकिंग असते. तर पनीरचं घरात गेल्यानंतर पॅकिंग, पनीरचं पॅकिंग पण मी घेईन शूटमध्ये. आता क्लिनिंगचं काम चालू आहे, क्लिनिंग झाल्यानंतर मग घरी जायचं. आता पाच वाजलेत आता, तरी पण आपलं काम अजून थोडं राहिलेच. चक्क्याचे कपडे टाकलेत मशीनला, चक्क्याचे कपडे मशीनमधनं काढून नंतर मग आम्ही आता घरी जाणार आहे. नंतर एक तासभर थांबून नंतर आणि चक्का टांगायला परत यायचं आहे, कारण परवाची पण ऑर्डर आहे. त्यामुळं अजून तरी तरी अजून अर्धा तासाचं काम आहे बघा. पाच वाजलेत आता. चिक्क्याचे कपडे झालेत धुवून, चालले आता वाळत घालायचं आणि मग जायचं घरी. पाच वाजले आणि ही धुवून कपडे वाळत घातलेत. थोड्या वेळानं वाळले पाहिजेत, कारण परत आपल्याला परतचं काम आहे परवाच्या ऑर्डरचं. चार तारखेची पण ऑर्डर आहे. निघालो आता आम्ही घरी फायनली. सगळा माल भरून घेतला आहे बघा आणि स्टोरेजमध्ये निघाला आहे, कारण इथं काही व्यवस्थित लाईटीचं नसते काही, त्यामुळे निघाला आहे स्टोरेजमध्ये सगळा माल. चला आता घरी निघालो आहे आम्ही. रात्रीचे आठ वाजलेत आणि दही कप सेट झालेत. आता हे दही कप लावायचे चाललेत बघा. हे बघा स्वयंपाक निम्मा झालाय. आता प्लॅन्टवर जाणार आहे मी, राहिलेलं येऊन बनवणार आहे स्वयंपाक. प्लॅन्टवरचं काम करून येणार आता. रात्रीचे आता आठ वाजलेत आणि दही कप आपलं सेट झालेलं लावून झाले फ्रीजला. आणि आता प्लॅन्टचं काम आहे बघा. मी स्वयंपाक भांडी वगैरे धुवून घेतले, दिवसभर जेवायलाच घरी आलेलं नाही. आता स्वयंपाक बनवला आहे पण थोडाफार झाला आहे आणि थोडाफार आता आल्यानंतर करायचं. सुकी भाजी थोडी राहिल्या, दाखवतो मी तुम्हाला काय काय बनवलं स्वयंपाकात.
ही बघा, मी कढी बनवली ताकाची, गरम गरम निम्म्यानी झाल्या पिऊन. इकडं या बाजरीच्या भाकरी बनवलेत, रॉकीला खायला देऊन झाले आपलं. भात पण बनवून झालाय. कुकरवर भात, तांदूळ कोलम असल्यामुळे सगळं उतू गेलेत, मिसप वाटतंय, त्यामुळं जरा समजून घ्या. एवढं झालंय स्वयंपाक. आता मी चालले रानात जरा, आल्यानंतर राहिलेलं दाखवते मी काय बनवणार आहे सुकी भाजी. रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि प्लॅन्टवरचं काम थोडं एक तासाभराचं आहे, ते करून जायचं आता, राहिलेलं स्वयंपाक करून मग नंतर जेवायचं. आलोय बघा आता चक्का टांगण्यासाठी. आणि आपल्याला उद्या फ्रुटखंड सगळं बनवून घ्यायचं आहे, कारण परवाची ऑर्डर आहे फ्रुटखंडची. आज दाखवते तुम्हाला मी दही कसं सेट झाले ते. नऊ वाजलेत आणि सगळा चक्का टांगून झालेला आहे. खूप सारा चक्का आहे टांगून झालेला आहे. आता घरी जाणार, सुकी भाजी बनवायची राहिल्या, बनवणार आणि मग जेवणार. मी दाखवलेच काय काय स्वयंपाक बनवला आहे ते तुम्हाला. हे बघा, हे असं ड्रेन होतंय सगळं. हे पनीरचा एक दहा किलोचा ब्लॉक आहे आणि अजून एक तीन किलोच्यात अजून घालायचा आहे बघा. ऑर्डरचं पनीर आहे, तीन आणि दोन पाच किलो ब घालायचं आहे अजून. हे उद्यासाठीचं पनीर आहे सगळं. रात्रीचे साडेनऊ वाजलेत आणि जेवणात काय आहे बघा, कढी बनवली, बाजरीची भाकरी, कोशिंबीर, भात आणि ही मासा आहे खरा फ्राय केला आहे मी. या सगळेजण जेवायला. आणि आजचा ब्लॉग माझा कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना.